आज आपण पोलीस अधीक्षक कार्यालयाला आपण भेट दिली निवेदन घेऊन आले तुमच्या मागण्या काय होत्या भीमशक्ती सामाजिक संघटनेचे शिष्टमंडळ आदरणीय नेते चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या आदेशानं आज समस्त भीमशक्ती सामाजिक संघटनेचे शिष्टमंडळ एस पी साहेबांना निवेदन देण्यात गेलो असता चिकलठाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी एस आय उत्तमजी नागरगोजे यांना यांच्याकडे एक चौकशीसाठी अर्ज होता बाळासाहेब पवार यांच्या विरोधात एक दीड लाख रुपयाची फसवणूक केली आणि जीवे धमकी व शिवीगाळ केली एक अर्जदारांनी अर्ज केला पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी <coughs> साधारणतः <द>, दसपुते पांडुरंग <coughs> पांडुरंग गोरख दसपुते यांनी एक महिने अगोदर अर्ज केला त्यांनी सुरवातीला सांगितलं का आम्ही संबंधितावर योग्य ती कायदेशीर कारवाई करू आणि नंतर तुम्हाला न्याय वगैरे देऊ प्रशासनाच्या माध्यमातून परंतु दोन चार दिवसानंतर त्यांची भाषा बदलली व ते म्हणतायत का तुम्ही या अर्जामध्ये काही होऊ शकत नाही तुम्ही कोर्टामध्ये न्याय मागा एक एक घंटा पोलीस स्टेशनला बसवणं वारंवार चक्रा मारणं बसून ठेवणं म्हणजे पी एस आय नागरगोदे हे अर्जदारांना आरोपी समजतात काय या माध्यमातून कालही आम्ही भीमशक्ती संघटनेच्या शिष्टमंडळाच्या मार्फत कालही आम्ही त्यांना फोन करून दूरध्वनीवरून बोललो का तुमच्याकडे असा असा अर्ज आलेला आहे त्या अनुषंगाने आपण काय चौकशी केली असता त्यांनी उडवडीचे उत्तर देऊन का बापा त्यांना कोर्टात पाठवा तुम्हाला बोलायचं असेल तर आम्हाला फोनवर बोला या अगोदरही पी एस आय नागरगोजे यांच्या भरपूर तक्रारी आहेत ते त्यांच्या आपल्या पदाचा दुरुपयोग करून सामान्य नागरिकांना वेठीस धरण्याचं काम उत्तम नागरगोजे हे करत आहे आणि स्थानिक रहिवाशी तिथले जे आहेत शिकाल ग्रामीण ग्रामीण तिथले जे रहिवाशी आहेत प्रत्येकांची त्यांच्या विरोधात तक्रार आहे त्यांची वर्तणूक सामान्य नागरिकांशी बरोबर नाही आहे यांच्या या हुकुमशाहीला दंडेलशाहीला त्रासून हे अर्जदार हे भीमशक्ती संघटनेकडे आलेत काही लोक का आणखीन आहेत मग त्या संदर्भातनं आम्ही एस पी साहेबांना रीतसर निवेदन दिलं व संबंधित पी एस आय नागरगोजे यांनी जे बेकायदेशीर कामांना ते पाठबळ देतात सुप्या मा यांचीसुद्धा चौकशी व्हायला पाहिजे आणि आरेरावीची भाषा करणं सामान्य माणसाला वेठीस धरणं हे त्यांचं नियमबाह्य आहे यांच्यावर अंकुश लावायला पाहिजे अशा पोलीस अधिकाऱ्या अधिकाऱ्यांमुळे बाकीच्या पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन होती त्यामुळं अशा अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची भीमशक्ती संघटनेची मा मागणी आहे यावेळेस आमचे मधुकर दादा नगराळे मराठवाड्याचे सचिव आणि गोरख दसपुते अर्जदार मुन्नाभाई महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष सन्माननीय काकडेताई महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय निर्मळताई व एकूणच समस्त महिला मंडळ आणि शक्ती सामाजिक संघटनेचं शिष्टमंडळ यावेळेस आम्ही एस पी साहेबांना भेटलो असता एच पी साहेब तर भेटले नाही परंतु त्यांचे जे पेय आहेत नितनवरे मॅडम त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं व एस पी साहेबांनाही मोबाईलद्वारे भ्रमणद्वारीद्वारे कळवलं आणि त्यांनी सांगितलं आहे की आम्ही या प्रकरणी नेमक्या अर्जदाराला न्याय देण्याचा प्रयत्न करू आणि संबंधित पी एस आय नागरगो आहे यांना आम्ही चौकशीसाठी हे करू तुमचं मागण्या जर मागण्या नाही झाल्या तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे संघटने नक्कीच भीमशक्ती सामाजिक संघटना येत्या पंधरा दिवसामध्ये जर उत्तम नागर गोजे यांच्यावर व्यवस्थित योग्य ती कायदेशीर कारवाई न झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरून लोकशाही पद्धतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन भीमशक्ती संघटनेच्या माध्यमातून छेडण्यात येणार या संदर्भामध्ये पोलीस प्राधिकरणामध्ये आपण तक्रार करू शकता करणार आहेत त्यामुळे बिलकुल आता हे पंधरा दिवसाचा आम्ही त्यांना वेळ दिलेला आहे या पंधरा दिवसामध्ये जर पाहिजे जर तक्रारदाराचं समाधान सर्व नागरिक सामान्य नागरिकांचं जर समाधान होत असेल तर आम्हाला हरकत नाही जर पोलीस प्रशासनाने परत आपल्या सहकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच भीमशक्ती संघटना हवे तिथे कायदेशीर मार्गाने लोकशाही पद्धतीने आंदोलन करण आणि वेळोवेळी वेड़ जागेजागी संबंधित कार्यालयात तक्रारी अर्ज त्यांच्याविरोबर देण्याचे दीड लाख रुपये कोणते बिलोराच पुढे माझं नाव माझं पाण्या टँकरचे पैसे त्यांच्याकडे मला त्यांनी नऊ महिने घुमवलं महिने डॉक्टर बाळासाहेब पवार कडक त्यांचे शिवाजीनगरच्या कॉलेजला पण टाकलं मला त्यांनी नऊ महिने घुमवलं त्यानंतर सगळ्यांना सात वाजता बोलून घेतलं बंगल्यावर इंडोला शिडकोला तिथून गाडी टाकून भालगाव कॉलेजला नेलं दिवसभर बसवलं ते दिवसभर बसवलं संध्याकाळी आठ वाजता आंधारात तिथून मारून आणून काढून दिलं शिवगाळा करून चाकू दाखवला फिरून जर तू पैसे घाल तर आला कधी तुम्ही जीव मारून टाकेच तुमचं अपहरण केलं अशा पद्धतीची तक्रार तुम्ही याच्यामध्ये केलं नाही का अपहरण केलं अर्धा नमूद केलं का तसं नाही नाही मी स्वतः पैसे केलं नाही अपहरण नाही केलं पाहिजे त्यांनी सोबत नेऊन त्यांच्या भालगावला कॉलेज बस दिवसभर बसून ठेवलं शिवगाळा करून संध्याकाळी आठ वाजता मी पैसे मागितले म्हणलं सर मला जायचं मला पैसे द्या मग त्यावेळेस म्हणे पैसे देत नाही तुला त्याच्यानंतर पैसे भेटणार मी पैसे मागावला तू मारून गाडीच्या टायराखाली गेले रात्री आठ वाजता इथून काढून देतो तुम्हाला त्यांच्यापासून जीवाला धोका आहे जीवा हो सर त्यानंतर मी त्यांना पैसे मागायला प्योअर पी एस आय नागरव साहेबांना मी एक महिना सारखं बोललो फोन त्यांच्या माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे सगळ्या ते काय बोलते फोनवर ते दिल्लीला गेले मुंबईला गेले ते काल येऊन पी एस आय साहेबांना भेटून गेले म्हणे म्हणलं माझं काम मला त्यांचं बोलणं करून दे माझं क्लिअर करून दे ते माझं धोका आहे ते माझ्याकडून होत नाही तू समोर जाऊन तक्रार कर माझ्याकडून होत नाही त्यांच्या टोटल रेकॉर्डिंग आहे माझे माझं ठीक आहे तुम्ही त्याच्यामध्ये ऑफर